मढी खुर्द येथील प्रगतशील शेतकरी श्री नानासाहेब माणिकराव पाटील गवळी आणि सोमनाथ माणिकराव पाटील गवळी यांच्याकडं येण्याचा मानस किंवा यांच्या शेतीला तसेच यांचा हा जो मुक्त गोठा आहे याला भेट देण्याचं कारण असं, आज आमचे मित्र नितीन शिवाजीराव गवळी यांचा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाच्या अनुषंगाने रासायनिक खताबरोबर सेंद्रिय खताचा किंवा जे आपल्याकडं मुक्त गोठ्यातील जे शेणखत मिळतं याचा अतिशय चांगल्या पद्धतीने सक्रिय वापर कसा करता येईल या मानसिकतेतून आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मग जे शेणखत या ठिकाणी आहे या शेणखताचा डेपो मारल्यानंतर ह्या डेपोवरती कंपोस्टिंग बॅक्टेरिया कशा पद्धतीनं टाकायच्या, कशी प्रक्रिया करायची हे समजून घेण्यासाठी आपण आज श्री विशालजी गोसावी साहेब यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि ते सविस्तर इत्थंभूत माहिती आपल्याला या उत्पादनाबद्दल तसेच भविष्यात रासायनिक खताचा वाढत चाललेला वापर आणि त्या खताचे जमिनीच्या आरोग्यावर होणारे विपरीत परिणाम तसेच माणसाच्या आरोग्यावर होणारे विपरीत परिणाम आणि मग यातून जमिनीचा पोत सुधारणे, जमिनीचं आरोग्य टिकवणे हा जो उपक्रम हात आम्ही हाती घेतलेला आहे त्याचा हा आज तिसरा हप्ता आहे आणि त्यातूनच पुढे जात असताना एक डेपो, एक प्रयोग आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याची सर्व माहिती या ठिकाणी गोसावी साहेब आपल्याला देणार आहे. आणि ही देण्यापूर्वी मी माझ्याबरोबर जे आमंत्रित केलेले प्रगतशील शेतकरी आहे त्यांची एकदा ओळख करून देतो. श्री नानासाहेब माणिकराव पाटील गवळी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. श्री सोमनाथ माणिकराव पाटील गवळी त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच मढी खुर्दगावचे प्रगतशील शेतकरी आमचे मित्र नितीन शिवाजीराव गवळी यांचंही या ठिकाणी स्वागत. तानाजी भागवतराव पाटील कोले या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही या व्हिडिओच्या दरम्यान मी स्वागत करतो. तसेच ब्र बबन ज्ञानदेव पाटील तनपुरे, अजय दत्तात्रयजी कोले आणि कार्तिक नानासाहेब पाटील गवळी यांचंही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून Maungiri Krushi deepak आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तसेच या डेपोच्या बाबतीत, कंपोस्टिंग खताच्या बाबतीत पुढील माहिती देण्यासाठी मी विशालजी गोसावी साहेब यांच्याकडे माईक देतो.
धन्यवाद दीपक शेठ. मौनगिरी म्हणजेच मौनगिरी कृषी उद्योग किंवा कृषी दीपक या नावाने पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेले मौनगिरी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा दीपक शेठ यांनी जो उपक्रम हाती घेतला आहे की प्रत्येक शेतीचा आत्मा हा मातीपासूनच सुरू होतो आणि त्याच्यासाठी शेणखताचा पाया किंवा शेणखत किती महत्त्वाचा आहे ते फार कमी लोकांच्या लक्षात आले आणि त्याच्यापैकी एक म्हणजे दीपक शेठ. शेत कोणत्याही शेती उद्योगाची जर सुरुवात असेल तर ही मातीपासून जर होत असेल तर त्याच्यासाठी शेणखत किती महत्त्वाचं आहे याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेणखत कोणत्या स्वरूपात टाकतो, कोणत्या स्वरूपात असायला पाहिजे आणि असलेला बेसल डोस त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, त्या सगळ्यांची सुरुवात जी सुरुवात होते ती पुन्हा एकदा शेत शेणखतापासूनच होते. तर प्रत्येक वेळेला आपण शेणखत का अधोरेखित करतो? शेणखतामध्ये असलेले वेगवेगळे नत्र, स्फुरद, पालाश, वेगवेगळे असलेले मायक्रोन्युट्रिएंट ज्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो आणि त्याचबरोबर ऑर्गॅनिक कार्बन, आणि याचं जे पर्सेंटेज आपण जमिनीमध्ये बघतोय ते झिरो पॉईंट तीन ते झिरो पॉईंट चारपर्यंत इतकं खालवलेलं आहे की जे एक टक्क्यापर्यंत असायला पाहिजे. ते आपण एक आयडियल मानतो की जेणेकरून शेती खूप चांगल्या पद्धतीने होते. परंतु हे एवढं खाली आलंय, मग याला कुठंतरी चांगले प्रत्येक शेतकऱ्यांनी चांगलं पाऊल टाकून उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढीकडे वाटचाल करायची असेल आणि सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर नक्कीच शेणखत टाकायला पाहिजे, ते पण कुजलेलं टाकायला पाहिजे. कारण अर्धवट कुजलेल्या शेणखतामुळे वेगवेगळ्या किडी, वेगवेगळ्या बुरशी ह्या त्या जमिनीतल्या येणाऱ्या पिकांवर, मुळींवरती अटॅक करून पिकाला व्यवस्थित येऊ देत नाही किंवा मातीचा पोत बिघडवतात. मातीचा पोत सुधारणे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवणे आणि त्याचबरोबर सेंद्रिय कर्ब वाढून विविध अन्नद्रव्यांची उपलब्धता योग्य वेळेवर स्टेज योग्य वेळेवर स्टेजप्रमाणे पिकाला त्या त्या अवस्थेत करून देण्याचं काम हे शेणखत करत असतं किंवा कुजलेलं शेणखत करत असतं. आज आपण बघत आहोत, आपण स्पीड कंपोस्ट हे जे कल्चर आहे शेणखत कुजवण्यासाठी, हे आपण एका किलोसाठी दहा किलो युरिया या प्रमाणामध्ये साधारण एका ट्रॉलीला चार किलो स्पीड कंपोस्ट आणि चाळीस किलो युरिया या प्रमाणात आपण हे सर्व एकत्र केलेलं आहे. ढिगाची रुंदी साधारण साडे साडेचार ते पाच फूट फुटापर्यंत आहे, उंची अडीच ते तीन फुटापर्यंत आहे. आपण याच्यावर सगळं कल्चर युरिया एकत्र करून वरतून टाकलं तर आहेच, परंतु याच्यात आणखी एक नवीन प्रयोग केला आहे. काही त्यातल्याच असलेल्या कल्चरचं पाणी करून आपण ठिकठिकाणी छिद्र घेऊन एक वेगवेगळ्या उंचीचे दीड फूट, दोन फूट, अडीच फूट याप्रमाणे आपण त्याचं पाणी करून एकत्र टाकलेलं आहे. एवढं सगळं कल्चर एकत्र करून साधारण पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये याचं पूर्णपणे डिकम्पोजिशन होतं. डिकम्पोजिशन झाल्यानंतर याच्यामध्ये जमिनीतली असलेली कीड, बुरशी ही तर जातेच जाते, परंतु विविध अन्नद्रव्यांची उपलब्धता खूप चांगल्या पद्धतीने होते. आणि असलेलं शेणखत जर एक ट्रॉली असेल तर तुम्ही ते दोन ट्रॉली म्हणून म्हणजेच दोन ट्रॉली म्हणून वापरू शकता, म्हणजे त्याची जी शक्ती आहे ती दुप्पट होते. असलेली शक्ती दुप्पट करून त्याच्यामध्ये आपल्याला अन्नद्रव्याची उपलब्धता वाढून आपला उत्पादन खर्च कसा कमी होतो त्याचं एकमेव उदाहरण. तर नक्कीच आपण खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी पाऊल टाकलंय. आणि याचा एक सगळ्यात मूळ मंत्र म्हणजे जर शेतीमध्ये आर्थिक सुबत्ता आणायची असेल तर जैव तंत्रज्ञान म्हणजे जैविक क्रांती येणं फार गरजेचं आहे, जेणेकरून माती सुधारेल, माती वाचली तर पीक वाचेल, पीक वाचलं तर देश वाचेल.
निश्चितच साहेब, आणि या ठिकाणी एक हे जे पहिलं पाऊल आहे मढी खुर्द गावातील ह्या गवळी कुटुंबियांनी या ठिकाणी घेतलं आणि या ठिकाणी आम्हाला आमंत्रित करून हा एक स- मागील दीड ते दोन तासापासून जो त्रास त्यांनी या ठिकाणी घेतला त्याबद्दल मौनगिरी कृषी उद्योग समूह आपले खूप खूप आभारी आहे. भविष्यातही खूप खूप आभारी राहील.